प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या एकवीस मार्चच्या भागामध्ये माधवी थोडीशी घाबरलेली असते. माधवी म्हणते, हे बघ, मी आयुष्यातनं कधी लपवाछपवी किंवा खोटं बोलले नाही ग. यावरती मुक्ता म्हणते, हे बघ, आपण भल्यासाठीच करतोय ना हे सगळं. यावरती माधवी सांगते, अगं हो ग, भल्यासाठी जरी करत असलं ना तरी मला लपवाछपवी खोटं बोलणं हे कधी जमलं नाही, कसं ग जमेल? मुक्ता म्हणते, तू विचार कर, जर आत्ता सगळ्या घरच्यांना समजलं की आदित्य इकडे येतोय तर कदाचित ते लोक आता आदित्यला भेटण्यासाठी येतील आणि मग मग कोर्टाने ज्या रिस्ट्रिक्शन दिल्यात त्या रिस्ट्रिक्शनचं पालन होणार नाही. आई तुला कळतंय का? माधवी म्हणते, अगं हो ग, मला कळतंय, तू जे म्हणतेस ते सगळं समजतंय, पण मनामध्ये हे एक अनामिक भीती आहे. मुक्ता सांगते, तू काळजी करू नकोस बरं, या कोणत्याही गोष्टीचा तू स्ट्रेस घेऊ नको, मी आहे ना. आता लपून छपून लकी हे सगळं ऐकत असतो. मग मात्र लकी विचार करतो, आता हाच तो डाव आहे, हीच ती वेळ आहे, वहिनीला बरोबर दादासमोर मी खोटारडी म्हणून सिद्ध करू शकतो. मग आता माधवी विचार करते, मुक्ता म्हणते ते बरोबर आहे, पण तरीसुद्धा माझं मन मानत नाही. माधवीच्या मनाला एक अनामिक हुरहुर लागलेली असते. मग आता मुक्ता घरी गेल्यावरती तिच्या मागोमाग लक्कीसुद्धा घरी जायच्या ऐवजी तो मित्रांना भेटायला खाली जातो. तोपर्यंत माधवीकडेच मुक्ता असताना इंद्राचा आवाज येतो, गो सुनबाई, आज सासरी येण्याचा काय हाय की नाही तुला काय विचार, का माहेरीच बसायचंय? मग मात्र मुक्ता ताबडतोब निघून जाते. माधवी विचार करते, कशी राहते कशी ही माझी मुक्ता या घरामध्ये, म्हणजे ह्या बाईला काय बोलायचा टोन वगैरे. मुक्ता धावत पळत घरी येते. तोपर्यंत इंद्रा बोलते, काय गो, तुला काय माहेरी जाऊन बसायला सांगितलं होतं काय? आणि तुला सांगितलं ना की लकीच्या आवडीची भेंडीची भाजी कर, तरी पण भोपळा केलास. इंद्राला आता ओरडण्यासाठी बापू येतात आणि म्हणतात, अगं इंद्रा किती मोठ्याने ओरडतेस, बाहेरपर्यंत आवाज येतोय. इंद्रा म्हणते, आले कैवारी आले, म्हणजे सुनेची बाजू घ्यायला कैवारी आले. यावरती बापू म्हणतात, अगं केले ना भोपळ्याची भाजी, खाना निमूटपणे, काय भेंडीची भाजी भेंडीची भाजी करत बसलेस. त्यावरती चिडलेली इंद्रा म्हणते, बरोबर आहे, तुम्हाला सुनेचाच पुळका येणार. बापू म्हणतात, सुनबाई तू जाऊ दे, इतक्या दिवसांनी सागर दुपारी जेवायला घरी आहे, त्याला जा बरं बोलवून घेऊन ये. मग आता मुक्ता सागरला बोलवण्यासाठी त्याच्या खोलीत येते. तोपर्यंत सागरला सावनीचा कॉल आलेला असतो. सावनी आता सागरला कॉल करून, काय रे कसं वाटलं तुला, म्हणजे मीच तुला दरवेळेला रिजेक्ट करते माहिती आहे ना, तर तू मला रिजेक्ट करण्याची हिंमत कशी करू शकतोस? हे वाक्य ती हळूच बोलते, पुढल्या वाक्याला ती स्पीकर चालू करते. आता सावनीने डिवचल्यावरती सागर काय गप्प बसणार? सागर म्हणतो, हे बघ एक गोष्ट लक्षात घे, ज्या क निगेटिव्ह माणसं आहेत ना त्यांना माझ्या कंपनीत थारा नाही, त्यांना माझ्या कंपनीत माझ्या जीवनात काहीच थारा नाही, त्यामुळे तुझे जे फोटो बिटो सगळे आहेत ना कंपनीमधले ते सगळे काढून घेऊन जा. यावरती रडण्याचं नाटक करत सावनी म्हणते सागर ऐक ना. सागर म्हणतो मला तुझं काही ऐकायचं नाही आणि सागर रागाच्या भरात खूप काही बोलून जातो आणि नेमकं म्हणजे नेमकं म्हणजे मुद्दामच सावनीने फोन स्पीकरवर टाकल्यामुळे आदित्य ते ऐकतो. आधी सावनीने केलेली सावनीची आगावगिरी आदित्यने ऐकलेली नसते, पण सावनीच्या आगावगिरीनंतर सागर जे बोलला ते ऐकल्यामुळे आदित्य चिडतो आणि हॅलो, माझ्या आईला एवढं बोलण्याची तुमची हिंमत कशी झाली? सागर म्हणतो आधी बाळा तू लहान मुलगा आहेस की नाही, तू मोठ्यांच्यामध्ये पडू नकोस बरं. आधी म्हणतो लहान मोठं मला काही माहीत नाही, माझ्या आईला जो कोणी बोलेल ना त्याला मी सोडणार नाही आणि तुम्ही माझे पप्पा बिप्पा कोणी नाही आहात, माझ्या आईला जर पुन्हा अपमान केला तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत कुठेतरी थोडंसं भावनिक सागरबद्दल निर्माण झालेलं नातं हे सावनीने पाहिल्यामुळे तिने हे नाटक केलेलं असतं आणि पुन्हा आदित्य सागरवरती चिडतो आणि त्याच्या मनात राग राग भरतो. सागरला खूप वाईट वाटतं. तो मटकन सोफ्यावरती बसतो आणि विचार करतो जितक्या गोष्टी सावरण्यास मी प्रयत्न करतोय ना तितक्याच गोष्टी ह्या अशा विखुरत चाललेल्या आहेत. सागरला खूप वाईट वाटतं. तितक्यात मुक्ता येते आणि म्हणते तुम्ही कोणत्याही गोष्टीचा स्ट्रेस घेऊ नका बरं, सगळ्या गोष्टी नॉर्मल होतील, फक्त स्वतःला खंबीरपणे उभं करा. सागर म्हणतो होतील का गोष्टी नॉर्मल, कारण मला असं वाटतंय सगळं चुकीचंच घडत चाललंय, मी वरती येण्याच्या ऐवजी खाली खाली होत चाललेलो आहे, काय करू या सगळ्यामध्ये मला काही कळतच नाहीये. मुक्ता म्हणते स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वतःवरती विश्वास ठेवा आणि पॉझिटिव्ह विचार करा, वेळ हे सगळ्याचं औषध असतं, सगळं काही ठीक होईल, मला खात्री आहे ना आदित्य एक दिवस तुम्हाला पप्पा म्हणून नक्की हाक मारेल. सागर म्हणतो नक्की असं होईल? मुक्ता म्हणते तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना, माझा स्वामींवरती विश्वास आहे, सगळं काही ठीक होणार आहे. मग मात्र सागर मुक्ताचा हात धरतो आणि म्हणतो खरंच होईल ना सगळं नीट? मुक्ता म्हणते हो. मुक्ता मानेने होकार देते. सागरला खूप बळ येतं आणि तो आता पुन्हा एकदा आपले अश्रू पुसून पुन्हा एकदा नव्याने लढायला तयार होतो. तोपर्यंत मुक्ता सागरला जेवणासाठी बोलवून बाहेर येते, पण इंद्राची बडबड अजूनही थांबलेली नसते. इंद्रा आपल्यासारखं माझ्या लकीला भेंडीची भाजी आवडते, हिने भोपळ्याची भाजी केली, सगळे मिळून तिचंच कौतुक करा. मग सागर येतो आणि काय चाललंय हे सगळं? यावरती इंद्रा म्हणते मी हिला सांगितलं होतं की लकीसाठी भेंडीची भाजी बनव, तो म्हावऱ्याशिवाय दुसरं काही खात नाही, कुठेतरी थोडीशी भेंडी खातो, म्हणून हिला म्हटले भेंडीची भाजी बनव, तर हिने भोपळ्याची भाजी बनवली. माझा लकी हिच्या डोळ्यात खुपतो, सारखं आपलं काय त्याला, तुला एवढे कसे मार्क मिळाले, तू अभ्यास न करता एवढा कसा हुशार झालास, तू हेच काय करतोस तू तेच काय करतोस, तू काम कर, सारखं त्याच्या मागे लागते, काय गरज आहे का हिला?
सागर म्हणतो, आई अगं त्याच्या भल्यासाठी बोलते ना ती. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, हो हो तू बायकोचीच बाजू घे, म्हणजे तुला आता आईचं काही दिसत नाही, फक्त बायको बायको बायको. यावरती आता मात्र सागर म्हणतो, आई तू जरा शांत बस बरं, लकी कुठे गेलाय? यावरती इंद्रा सांगते, लकी गेला असेल मित्रांसोबत, घरामध्ये सारखी कटकट कटकट ऐकून आवडीचं जेवण नाही मिळत म्हटल्यावरती गेला असेल मित्रांसोबत. सागर म्हणतो, तू शांत बस बरं. मग सागर ताबडतोब आता लकीला कॉल लावतो, लकी कुठे आहेस तू? त्यावरती लकी सांग, मी इकडे खाली मित्रांसोबत आहे. सागर म्हणतो, असशील तसा ताबडतोब वरती घे. त्यावरती आता लकी वरती यायला निघतो. मग मात्र मुक्ताला ही म्हणते, बोल तू का बरं भेंडीची भाजी नाही बनवलीस? मुक्ता म्हणते, माझं बोलणं ऐकून तरी घ्या, मी का नाही भेंडी बनवली हे ऐकून तरी घ्या. इंद्रा म्हणते, मी काय ऐकायचंच नाही. बापू म्हणतात, तुला ऐकायचं नाही मग तू विचारतेस कशाला? मुक्ता सांगते, आई अहो घरामध्ये चार ते पाच भेंडी होती, बाकी सगळी खराब झाली होती, मग ते चार ते पाच भेंड्यांची भाजी करून कुणाला पुरली असती? घरामध्ये भोपळा होता म्हणून मी भोपळा केला. त्यावरती इंद्रा म्हणते, चार पाच होती भेंडी तर खालून आणायची होती, आणून भाजी करायची, आणि तो भोपळा आहे ना तो स्वातीने फेस पॅक म्हणून तोंडाला लावायला आणलेला, म्हणजे तुला माझ्या मुलांचं काही पडलं नाहीये, स्वतःचाच तोरा मिरवत असते. आता मात्र लकी वरती यायला निघतो. सागरला आता लकीचं वागणं अजिबात आवडत नसतं. लकी आल्यावरती सागर म्हणतो, बस इथे गुपचूप, आणि जी भोपळ्याची भाजी केली ती निमूटपणे खा, हेल्दी असते, ती सगळ्यांच्या हेल्थचा विचार करते, दरवेळेला मच्छी हे सगळं चांगलं नाही हेल्थसाठी, कधीतरी व्हेजिटेरियन पण खावं की, बस निमूटपणे भोपळ्याची भाजी खा. लकी सांगतो, मला भोपळ्याची भाजी बिलकुल आवडत नाही. सागर म्हणतो, तुला सांगितलं ना ती हेल्थसाठी चांगली असते, तुला कंपल्सरी खावीच लागेल. लकी म्हणतो, का म्हणजे वहिनीने केले म्हणून का? दादूस तू हल्ली वहिनीची खूप बाजू घेतोस, तुला वहिनीवरती इतका विश्वास आहे ना? सागर म्हणतो, स्वतःपेक्षा जास्त मला मुक्तावरती विश्वास आहे, मुक्ता जे करेल ना ते योग्यच करेल. लकी म्हणतो, दादूस मग आता तुला सांगायची वेळ आलीच आहे. त्यावरती आता मात्र लकी म्हणतो, मुक्ता वहिनी ही ना तुला फसवते आहे. सागर म्हणतो, लकी काय बोलतोयस तू? मुक्ता विचार करते, हा कशाबद्दल बोलतोय, म्हणजे अगदी फसवा फसवीच्या गोष्टी करायला लागलाय, याला नक्की कळालंय ते काय? आणि मुक्ता हादरते, याला आदित्यबद्दल तर समजलं नाही ना. मुक्ताला खूप टेन्शन येतं आणि आता लकी काय बोलतोय याकडे तिचं लक्ष लागतं. सागर म्हणतो, काय बोलतोयस तू? लकी सांगतो, मी योग्य तेच सांगतोय, तुला माहिती आहे का? आपल्या वहिनीला विचार, म्हणजे आदित्य एकशे एक मध्ये कधीपासून येतोय ते. यावरती आता मात्र सागर म्हणतो, काय बोलतोयस तू? आता बापू पण चिडतात आणि म्हणतात, तोंडाला काही लगाम, जे मनामध्ये येईल ते काहीही बडबडू नकोस, मुक्ता असं काही करणार नाही, आपल्यापासून लपवून ठेवणार नाही, माझा विश्वास आहे. सागर म्हणतो, लकी तुझं तोंड बंद कर. लकी म्हणतो, मग विचार ना मुक्ता वहिनीला विचार, तुझा एवढा विश्वास आहे ना तिच्यावरती, मग तिला विचार की एकशे एक मध्ये आपला आदित्य येतो, हिने आत्तापर्यंत तुला का नाही सांगितलं?
आता मात्र सगळं घर हादरतं. अविश्वासाने सागर मुक्ताकडे पाहायला लागतो आणि मुक्ताकडे पाहताना तो म्हणतो, नाही ना, असं काही नाही आहे ना, लकी खोटं बोलतोय ना? आता मात्र लकी म्हणतो, मी स्वतः मी स्वतः मुक्तावहिनी आणि तिच्या आईचं बोलणं ऐकलंय. मी त्यांच्या दाराच्या बाहेर उभा होतो, त्यावेळेला त्यांचं दोघींचं बोलणं चालू होतं की आदित्य येतो हे घरी सांगायचं नाही, आणि ही सगळी चर्चा चालू असताना आदित्यची एंट्री होते. आदित्य आता अपार्टमेंटमध्ये आलेला असतो, खाली कार असते आणि आदित्य वरती येत असतो. लकी सांगतो, मी आत्ता मी आत्ता सुद्धा येताना आदित्यला पाहिलेलं आहे. आदित्य आपल्या अपार्टमेंटमध्ये येत होता, मी स्वतःच्या डोळ्याने पाहिलंय. आता थोड्याच वेळात तो न माधवी गोखले यांच्याकडे जाईल. आता मात्र सागर म्हणतो, बोला काय बोलताय तुम्ही, हा लकी सांगतोय ते खरं आहे का? मुक्ता सांगते हो. सागर म्हणतो, मग तुम्ही का लपवलं हे सगळं सत्य? मुक्ता सांगते, तो न कन्फेशन म्हणजे तो काउन्सिलिंगसाठी येतो. शाळेमध्ये माझी आई काउन्सिलिंग टीचर आहे, म्हणजे तिच्याकडे काउन्सिलिंगसाठी शाळेकडून मुलं पाठवली जातात, त्याचसाठी त्याला काउन्सिलिंगची गरज आहे असं प्रिन्सिपलने ठरवलं आणि त्याला इकडे पाठवलंय आणि तेचसाठी माझी आई त्याचं काउन्सिलिंग करते. मग मात्र आता इकडे इंद्रा चिडते आणि म्हणते, आमचा मुलगा थोड्याच अंतरावरती इथे होता, पण तुम्ही आमच्यापासून हे लपवलंस, आम्ही सगळे जाऊन त्याला भेटलो असतो, इतक्या वर्षात मी त्याला पाहिलं नाही. मुक्ताला सागर सुद्धा म्हणतो, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती, का बरं तुम्ही आम्हाला अंधारात ठेवलं? असं म्हणत आता एक क्षणासाठी फक्त तो मुक्तावरती ओरडतो, पण तेवढा क्षण, दुसऱ्या क्षणाला स्वतःची चुकी त्याला समजते. तो म्हणतो ते काही नाही, मी आत्ताच्या आत्ता त्याला जाऊन भेटणार. मुक्ता म्हणते, याच कारणासाठी मी तुम्हाला सत्य सांगितलं नव्हतं, कारण कोर्टाकडून तुम्हाला रिस्ट्रिक्शन आहेत ना, कोर्टाने तुम्हाला सांगितलंय की आदित्यला तुम्ही भेटायचं नाही, मग तुम्ही आदित्यला कसे भेटू शकता? आणि तुम्ही आदित्य इकडे येतोय म्हटल्यावरती भेटायला जाणार हे मला माहिती होतं म्हणून मी सांगितलं नाही. इंद्रा म्हणते, काय नाही, ही खोटं बोलते, हिने आपल्यापासून सत्य लपवलंय. त्यावरती सागर म्हणतो, कोर्ट गेलं उडत, मला काही माहीत नाही, मी आत्ताच्या आत्ता माझ्या मुलाला भेटणार. असं म्हणत सागर आता इकडे आदित्यला भेटण्यासाठी तडक निघतो. बापू म्हणतात, सागर आजताईपणा करू नकोस, जर का कोर्टापर्यंत ही बातमी गेली तर खूप मोठा गोंधळ होईल, यावरती मला आता काही पर्वा नाही, असं म्हणत सागर तडक निघतो. सागर आपल्या मुलाला भेटायला तडक माधवीच्या घरी जातो. ज्या गोष्टीची मुक्ताला भीती होती तीच गोष्ट घडते. मुक्ता विचार करते, स्वामी ज्या गोष्टीची मला भीती होती तेच सगळं घडलेलं आहे. सागर म्हणतो, आता कोर्ट गेलं खड्ड्यात, मी मात्र भेटणारच. इकडे सावनी विचार करत असते की काय घडलं हे सगळं, म्हणजे आता जोपासून तो काउन्सिलिंगला चाललाय तोचपासून तो हे सगळं करतोय, मला तिकडे जाऊन भेटायलाच पाहिजे. इकडे मुक्ता सागरचा हात धरते आणि ऐका, तुम्ही हे असं काही करू शकत नाही, कारण सावनीला जर समजलं तर ती कोर्टामध्ये तुमच्याविरुद्ध केस करेल. यावरती सागर म्हणतो, एकदा प्लीज एकदा मला भेटू दे. सागरचा जीव बापाचा तुटत असतो आणि फायनली तो आता भेटण्यासाठी जातो सुद्धा. मग तोपर्यंत सावनीसुद्धा गोखल्यांच्या घरी येते आणि मला आदित्य आहे ना इकडे, मला त्याच्यासोबत कोण कोण आहे हे बघायचं आहे असं म्हणते. सावनी रागारागात आत येते, माधवीला धडक देते, आत डायरेक्ट एंटर करते. तर मात्र इकडे आता आदित्य एका जोकरसोबत खेळत असतो. जोकरचं मास्क घातलेला सागर बिलकुल नसतो, पण सावनीला वाटतं की तो सागर आहे. फुल प्रूफ प्लॅन करत सावनीला खोटं ठरवण्यासाठी मुक्ता आणि माधवीने सागरला वाचवलेलं असतं आणि त्याच वेळेला सागरला मुक्ताने आपल्यापासून सत्य का लपवलं हा गैरसमज दूर होत लकीचं वागण्यावरती विश्वास बसत नाही. मुक्ता अखेर जिंकलेली असते.